ठेकेदाराला शंभर तोफांची सलामी. हा पत्र्याचा पूल आपण पाहू शकता. पूल केला कसा काय आणि पडला कसा? तर मंडळी, एका वर्षापूर्वी या पत्र्याचं पुलाचं काम या कॅनेलमध्ये केलेलं होतं आणि जर एक वर्ष अजूनही पूर्ण झालेला नाही तरी हा ब्रिज पडला. म्हणूनच सांगतो की ठेकेदाराला माझ्याकडून शंभर तोफांची सलामी. यावर मात्र अधिकाऱ्यांना ही गोष्ट निदर्शनात आणून दिलेली होती, तरी अधिकाऱ्यांचं मात्र याकडे लक्ष नाही. नक्की ठेकेदारांवर या अधिकाऱ्यांचा वचक राहिला नाही की काय, अशी शंका आम्हाला सुद्धा निर्माण झालेली आहे. तर विजयजी नमस्कार, स्थानिक नागरिक म्हणून GT INFO चॅनलच्या माध्यमातून आपले सहर्ष स्वागत करतो. तर आपण मंडळी आता उभं आहात भातसा कालवा या खुटाडी या गावाजवळ, खुटाडी ते सरलांबा या गावाजवळ. तर मग विजयजी, हा ब्रिज जेव्हा तयार केला साधारण किती याला काळ गेला असेल तयार होऊन?
वर्ष पण नाही झाला अजून, एक वर्ष पण नाही झाला अजून, एक वर्ष
वर्ष पण नाही झाला अजून.
एक वर्ष म्हणजे पकडा एक वर्ष.
मंडळी, एक वर्ष सुद्धा या ब्रिजला झालेलं नाही तरी हा ब्रिज पडला कसा? एक साधारण म्हटलं म्हणजे या ब्रिजची रचना कशी करायला हवी होती?
मध्ये त्याला एक कॉलम देऊन किंवा काहीतरी मोठा सपोर्ट लोखंडीचा एक एक पाहिजे होता असा.
मध्ये त्याला एक कॉलम देऊन किंवा काहीतरी मोठा सपोर्ट लोखंडीचा एक एक पाहिजे होता असा.
त्याच्यामुळं काहीतरी झाला असा बा, पडला नसता.
बरोबर.
कारण तर हा खूप रहदारीचा पूल आहे.
हा ब्रिज साधारण कोणत्या उद्देशाने तयार केलेला असेल?
शेतकऱ्यांच्यासाठी या बाजू जाण्यासाठी, कारण तर कॅनलला पाणी असतो ना भरपूर, त्याच्यामुळं.
तर मंडळी आपण पाहू शकता की कॅनेलच्या त्या साईडला सुद्धा येथील स्थानिक नागरिकांची, सरलांबे गाव असो, खुटाडी गाव असो, या गावातील शेतकऱ्यांची शेती, हा शेतीसाठी खरं तर शेतकऱ्यांसाठी तयार केलेला ब्रिज होता. आणि शेतकऱ्यांसाठी योगदान म्हटलं म्हणजेच आपले सोनू खासदार सोनूभाऊ बसवंत म्हणा, विठ्ठलदादा खाडे म्हणा, यांचे खूप योगदान या शेतकऱ्यांसाठी आहे. कारण तर शेतकऱ्यांसाठी ह्या कालव्याची निर्मिती त्यांनी केलेली होती. आणि याच्या अगोदर भातसा धरणातील पाणी मुंबईला फक्त पाईपलाईनने नेणार होते, परंतु त्यांच्या कुठेतरी शेतकऱ्यांसाठी त्यांचा आशीर्वाद म्हणून त्यांनी कालव्याची निर्मिती केली, या भातसा उजवा कालव्याची निर्मिती केली.
बरोबर.
परंतु ते जेणेकरून हा ब्रिज जेव्हा पडला त्यावेळी काही जीवितहानी झालेली होती का?
जीवितहानी नाही झाली, पण झाली असेल तर अं, जबाबदार कोण?
बरोबर. जर
आली असेल तर जबाबदार कोण? बरोबर.
जर जीवितहानी झाली असती, माझ्या माहितीनुसार या ब्रिजवरून चार ते पाच जण त्या रहदारीसाठी त्या साईडला जात होते आणि त्याच वेळी हा ब्रिज कोसळला. ज्यावेळी एखादी घटना घडली असती तर अधिकारी त्यावेळी आले असते, परंतु जेव्हा हा ब्रिज पडला त्यावेळी कोणते अधिकारी इथे आले होते का?
कोणीच नाही आलेले, कोणीच नाही आलेले, कोणी कोणी नाही, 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 तोप सुद्धा पण नाही, नाही.
कोण कोणताही अधिकारी इथे आलेला नाही, कोणताही ठेकेदार सुद्धा, ज्या ठेकेदाराने काम केलं तो ठेकेदार सुद्धा इथे आलेला नाही. मंडळी पाहू शकता किती अ, निष्कालवानी ही बाब आहे की येथे एवढा मोठा ब्रिज पडतो आणि इथे ठेकेदार सुद्धा आलेला नाही आणि कोणताही अधिकारी सुद्धा आलेला नाही. ही लाजीरवाणी गोष्ट खरं तर आपल्याला म्हणावी लागेल. धन्यवाद विजयजी, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप.